हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, तुमचा आपल्याला खूप छान सपोर्ट आहे बरं का, पण असाच सपोर्ट कायम माझ्यासोबत राहू द्या. आणि आज माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होते. तर तुम्हाला सांगतो, आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे असा आहे की मुलां मित्रांनो बघा, आपण कसं इंस्टाग्राम वापरतो, फेसबुक वापरतो, पण त्याचा आपण योग्य त्या ठिकाणी वापर करत नाही. तर सातारामधली एक मुलगी अशीच बघा इंस्टाग्राम वापरत होती. तर तिने इंस्टाग्राम वापरून गेल्या जून महिन्यामध्ये बारा तारखेला तिनं राहत्या घरामध्ये तिनं फास घेऊन आपलं जीवन संपवून टाकले. पण असं का, कशामुळं असं होतंय? आपण स्वतःचा विचार करायचा नाही, आपल्याला इंस्टाग्रामवरून कोण पलीकडच्या साईडनं बोलतंय ही विचार करायचा नाही, काय नाही, डायरेक्ट बोलायचं. त्याने फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली का आपण त्याचं ती फ्रेंड रिक्वेस्ट अस्पेक्ट करायची, ते मग चॅटिंग करायचं, बोलायचं, तिकडून कोण बोलतंय काय नाही, काही नाही. उठलं सुटलं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर, बरंच काही सगळं. तर हे सगळं तुम्हाला सांगतो, त्या मुलीच्या बाबतीत असंच घडले. एका मनीष पाटील नावाच्या पोरानं तिला एक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि तिनं ते ॲस्पेक्ट केली आणि ती बोलायला लागली. ही कुटाणा सगळा जून महिन्याच्या आधी दोन तीन महिन्यापूर्वी झाला होता. मग मला वाटतंय मार्च एप्रिलच्या दरम्यान झाला असावा असं मला वाटतंय. त्या पोरानं तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, मग ह्यांचं मार्चमध्ये बोलणं वगैरे चालू झालं. मग हळूहळू त्यांचं ती दोस्ती वगैरे वाढत गेली. मग जेवला का, गुड मॉर्निंग, गुड नाईट हे सगळं चालू झालं. पण विशेष म्हणजे त्या मुलीला ह्या मुलानं हिचा ह्याचा व्हॉट्सअप नंबर दिला नव्हता आणि फोटो वगैरे काय पाठवलं नव्हतं, काय नव्हतं, फक्त नुसता गोड बोलायचा. आणि ह्याचं गोड बोलणं ह्या तरुणीला आवडत होतं. तर ह्या तरुणीचं नावसुद्धा सांगितलं असतं बरं का मित्रांनो, पण त्यांच्या आईबापाने एक अशी रिक्वेस्ट केली आहे, सगळ्यांनाच केली आहे, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बनवतेत ह्यांना, आमच्या मुलीचं नाव कुठंसुद्धा डिक्लेअर झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळं आपण ह्या मुलीचं नाव नाही घेत नाही, तिला फक्त आपण तरुणी तरुणी नावानंच आपण ही स्टोरी सांगतोय तुम्हाला. तर ही तरुणी नुसती असंच बोलत राहिली आणि मग ते तिकडून बोलायचं. मग असंच एक महिना गेला निघून. मग एकमेकाचा म्हणायला लागले आता आपण लग्न करायचं असं तसं. मग ते म्हणलं करूया. तर हे म्हणले मला पहिल्यांदा तुला भेटायचं आहे.
मग ते मनीष पाटील म्हणला ठीक आहे म्हणला, भेटू, मला काय प्रॉब्लेम नाही. तर आणि ती मुलगी कॉलेजमध्ये जायची असं सगळा एवढा कुटाणा करून कॉलेजमध्ये गेली का परत ती मनीष पाटील वगैरे भेटायचा. पण ती मनीष पाटील तिला भेटला की त्या मुलीला माहीत नव्हतं की हाच न्या मनीष पाटील आहे म्हणून. पण ती मनीष पाटील पण सांगत नव्हता की मी तुला चॅटिंगवर बोलतोय म्हणून, असा विषय होत होता. तर एके दिवशी असं झालं की ती मुलगी डिप्रेशनमध्येच गेली. बघा तुम्हाला सांगतो, ती डिप्रेशनमध्ये मुलगी गेली. ही लोकं असे विचार करत नाही ती, आणि लहान लेकरांचं तर काही सांगूच ना. त्या मुलीनं कुठं तर थोडाफार विचार करायला पाहिजे होता, काय नाही हे कोण बोलते काय नाही, हे आपलं त्याच्याकडे व्हॉट्सअप नंबर नाही काय नाही, आपलं त्याचं तोंड एकमेकाचं बघितलं नाही काय नाही. डायरेक्ट ते व्हिडिओ कॉलसुद्धा ती पोरगी करत होती त्या पोराला, पण ते पोरगं व्हिडिओ कॉलसुद्धा उचलायचं नाही, नुसतं चॅटिंगवर बोलायचं. मग त्याला चॅटिंगच त्या पोरीला ह्याचं लय आवडलं होतं. मग तुम्हाला सांगतो त्या मुलीनं काय केलं, लयच तगादा लावला, मला भेटायचं आहे म्हणजे कसल्याही परिस्थितीत तू काय बी कर. मग लय तगादा लावल्यावर ते मनीष पाटील म्हणला आता हिला भेटण्यात काय अर्थ नाही. मग त्याच्या पाठीमागं अभ्यास वगैरे भरपूर असायचा, त्याच्यामुळं काय ते भेटू शकला नाही. ह्याला सारखा इग्नोर करायचा, डायरेक्ट ह्याला ब्लॉकच केली. ब्लॉक केल्यावर ती डिप्रेशनमध्ये गेली. डिप्रेशनमध्ये गेल्यावर ना एक असाच वीस दिवस गेलं. आणि तुम्हाला सांगतो मग ही जी जी आपला अभ्यास ही करायची, कॉलेजला जायची, त्या सातारा गावामध्ये बिचुकले गाव आहे, त्या बिचुकले गावामध्ये कॉलेज होते, त्या कॉलेजमध्ये जायची. आणि असं चांगलं जरा थोडंफार डिप्रेशनमधनं ती बाहेर निघून चालली होती कॉलेजला. हे तिचं आयुष्य बरं चाललं होतं. आणि ती काय साध्यासुध्या घरची नव्हती, एकदम हायफाय घरातली ती मुलगी होती. तर वीस ते पंचवीस दिवसानंतर पुन्हा एक तिला मेसेज आला शिवम पाटील या अकाउंटवरनं. तर तिनं सा त्यानं सांगितलं की मी मनीष पाटीलचा वडील बोलतो आहे आणि तुम्ही काय आता मनीषला मनीषच्या अकाउंटला तुम्ही काय मेसेज करू नका आणि मनीष पाटील माझा मुलगा जे आहे तर वारला आहे म्हणून सांगितलं. वारला आहे म्हणून सांगितलं ना, जी डिप्रेशन त्या मुलीच्या आयुष्यातनं निघून गेलं होतं ती डिप्रेशन पुन्हा अजून त्या मुलीच्या डोक्यात राहिलं. तर तुम्हाला सांगतो एवढी ती डिप्रेशनमध्ये मुलगी गेली, एवढी डिप्रेशनमध्ये गेली, तिनं कुठलाच विचार केला नाही, तिच्या आईचा विचार केला नाही, बापाचा विचार केला नाही, कुठल्या बहिणीचा विचार केला नाही किंवा किंवा कुठल्या कॉलेजमधल्या मित्रांचा विचार केला नाही, मैत्रिणींचा विचार केला नाही, कुठल्या पाव पाहुण्या रावळ्यांचा विचार केला नाही, काय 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 नाही. आणि तिनं काय केलं, बारा जूनला तिनं आपल्या स्वतःच्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर मित्रांनो असा विषय झाला की त्या आईबाप म्हणली हिचं तर विषय बाहेर कुठं चालू नव्हता, कोणाशी काय संवाद नाही, कोणाशी काय कॉन्टॅक्ट नाही, कोणाशी काय नाही, देणं घेणं नाही, मग हिनं डायरेक्ट इतक्या टोकाचं पाऊल उचललंच कसं? मग तिच्या जीवाला असं वाईट वाटलं की आपण एवढं प्रेम करत होतो त्या पोरावर, ती मेलं म्हणल्यावर आपण पण मरायचं म्हणून तिनं गळफास घेऊन तिनं जीवन संपवलं. मग त्यांच्या आईबापाला वाईट वाटलं आणि आता म्हणले हिचा आपण काय तर छडा लावला पाहिजे ना, हे आपल्याला कळालंच पाहिजे आपली मुलगी आपली मुलगी वारली कशी काय आत्महत्या करून. मग त्याने तिथल्याच पोलीस स्टेशनला कॉल करून सांगितलं असं असं आमची मुलगी गळफास घेऊन वारली आहे, तर बघा काय करायचं. मग तिथल्या पोलिसांनी वगैरे आले, हे तिचा मोबाईल घेतला, मोबाईल चेक केला, कॉल रेकॉर्ड वगैरे कोणाच गावते काय काय नाही, ते काहीसुद्धा गावलं नाही. एक महिना त्यांनी तपासलं सगळं, पण काहीसुद्धा त्यांच्या हाती लागलं नाही. मग त्यांनी परत ना अजून एक असा विचार केला की ह्या मुलीचं काय काय वापरत ती, काय यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि काय सोशल मीडियाचे काय ॲप आहेत, ह्यांनी सगळे ॲप ह्यांनी चेक केले. तर ह्यांना त्या पोलीस स्टेशनला गावलं. हे माहीतच नव्हतं ह्यांच्या घरात जे ही जी मी आता तुम्हाला स्टोरी सांगतोय, ही ह्यांच्या घरात हे माहीत नव्हतं की ही मुलगी कशाने मेली. ही फक्त हिलाच माहिती बोलते ही ही शुभम नावाच्या मुलासंग. म्हणून मग ह्याने आपली ती तपासलं हे, तर कुठलाच काय मेळ लागला नाही ह्यांना. मग परत काय केलं, ॲप्लिकेशन वगैरे तपासले, तर त्याच्यामध्ये ह्यांना सापडलं ह्या मुलीचं चॅटिंग. मग त्यांनी सांगितलं तुमची मुलगी इंस्टाग्रामवर वगैरे वारंवार बोललेली ह्याच्यावर दिसतंय आणि त्याच्यामुळं ही तुमची मुलगी वारलेली आहे. तर ते म्हणले बघा, म्हणले कोणाचं नाव आहे काय. तर त्यांनी सांगितलं दोन अकाउंट आहेत म्हणून सांगितलं, एक शुभम पाटील आणि एक मनीष पाटील. मनीष पाटील आहे ते तिचा फ्रेंड आहे जास्त जास्त जवळचा, आणि कॉलवर काय बोललेलं दिसत नाही. आणि म शुभम पाटील जे आहे ते त्या मनीष पाटीलचा वडील आहे. मग त्यांनी त्या अकाउंट सर्च करायला चालू केली, तर त्या अकाउंट अस्तित्वातच नव्हते. तर ती ती दोन्हीही माणसं नव्हतीच तिथं. मग नंतर काय विषय झाला, ह्याने आता त्या मनीष पाटीलला आणि शुभम पाटीलला शोधायला सुरू केलं आणि इन्स्टा कंपनीला त्यांनी संपर्क करून विचारलं ही दोन अकाउंट कोणाच्या नावावर आहेत बघा आणि ह्याचं रिअल नाव काय आहे काय नाही. तर धक्कादायक बातमी आली मित्रांनो, ही जी अकाउंट दोन होती ह्या तरुणीच्या जी आत्महत्या करून जी वारलेली तरुणी आहे ह्या तरुणीच्याच मैत्रिणीचं अकाउंट होतं. आणि ही मैत्रिणीनं एक विषय असा केला होता, कॉलेजमध्ये दोघीजण मिळून जायच्या आणि ही जी केली होती मस्करी, आता म्हणजे हिची जरा मस्करी करून बघावी आणि मस्करी करा म्हणून तिनं मेसेज टाकला हे ते आणि बोलायला लागली. तर ही मस्करी केली, ही मस्करी केवढ्यात पडली हिला बघा, स्वतःच्या मैत्रिणीचा जीव गेला पण तरीसुद्धा हिला कळालं नाही, हिनं सांगायला पाहिजे ती वेळेतच. आणि एवढी मस्करी काय सोशल मीडियावर काय बरी नाही. मग ती तिथे गेल्यानंतर त्या मैत्रिणीला समजलं की आता आपलं पण काय म्हणली खरं नाही, आपल्यामुळं ही वारली म्हणली, आत्महत्या केलं. तर हे हिनंसुद्धा विष पिऊन जीवन संपवण्याचा निर्णय घेतला होता, पण तरीसुद्धा तिला उपचार केलं आणि जिवंत केले. तिला विचारलं तो काय काय केलं काय नाही, तर ती म्हणजे मी नॉर्मल मस्करी केली होती. आणि ही लईच मग बोलायला लागल्यावर ना प्रेमात पडल्याचं हे नाटक केलं हे, तर मी आपली चेष्टेसाठी करत होती. आणि मग माझं पितळ उघडं पडेल बाबा, माझं नाव समोर येईल हिला आणि ही मग मला काय तर म्हणेल, म्हणून मी त्या शुभ शुभम पाटीलचा अकाउंट एक काढला आणि मी तिचा वडील बोलतोय म्हणून सांगितलं आणि मनीष पाटील वारलाय म्हणून सांगितलं. मग आता मग तर ही नाव सोडेल म्हणले, तर हिने जास्त डिप्रेशन घेतलं. मग असं सांगितल्यावर आता ही हिला डायरेक्ट आता जेलमध्ये नेले मित्रांनो. तर काय करायचं बघा, माणूस कोणताही विचार करत नाही काही नाही. इकडं हिच्या जवळचीच एक मैत्रीण निघाली होती, एका मैत्रिणीनं मैत्रिणीचं जीवन संपवलं होतं आणि जिनं जीवन संपवलं तिनं कसलाच विचार केला नाही, इकडं कोण बोलतंय काय बोलतंय काय नाही. तर आपण सुद्धा असं कोणालाही फॉलोबॅक न देता काय बोललं नाही पाहिजे, सगळ्याची चौकशी केली पाहिजे, कोणी मेसेज केला आहे काय केलं आहे. तर असं कुठल्या गोष्टी केल्या नाहीत पाहिजे आणि आपल्या मुलांवरनं वगैरे आपण आवर घातली पाहिजे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि पोलिसांनीसुद्धा चांगल्या प्रकारे छडा लावला आणि ते एक चांगल्या घरची मुलगी होती म्हणून त्यांनी पोलिसांना कॉल करून वगैरे सांगून ह्या गोष्टीचा छडा लावला. नाहीतर अशी सहजासहजी ज्या घटना ही प्रकरणं समोर आली नसते. एक महिना ह्यांना प्रकरणं हे उघडकीस आलं नव्हतं. एका महिन्याच्या नंतर इंस्टाग्रामला संपर्क करून ह्याने हिचं चॅटिंग वगैरे सगळं मागून घेतलं आणि मेन कोण आहे आरोपी आहे त्यांनासुद्धा ह्याने आता ताब्यात घेतले. चला बाय बाय मित्रांनो.